Hello everyone, welcome to Healthy Food Recipes with Bhagyashree. Hello everyone, आज आपण बनवणार आहोत असली खव्याचे गुलाबजामुन, जे की आपला घरी बनवलेला असतो खवा, त्यापासून आपण गुलाबजामुन डिलिशियस अशा पद्धतीचे बनवणार आहोत. चला तर आपण पुढील रेसिपी बघूया.
हा बघू शकता.
यामध्ये खवा, वेलची पूड, केशर, गव्हाचं पीठ आणि साखर असं हे सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. ही एक पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आपण ही साखर घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपल्याला पाकाला लागेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक पाऊण कप यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे गॅस ऑन करून त्याच्यावरती आपण चाचणी करण्यासाठी हे ठेवणार आहोत. चला तर मी इथे गॅस चालू केला आहे, यावरती चाचणी करायला ठेवलेली आहे. ही साखर विरघळेपर्यंत थोडंसं हलवायचं आहे. हा पाक जरा मला थोडंसं कमी वाटतो, त्यामुळे मी आणखी थोडीशी साखर यामध्ये टाकून घेणार आहे. तर ते टाकून झाल्यानंतर आपण चांगलं हे हलवून घ्यायचं आहे मिश्रण. यामध्ये मी ही साखर टाकलेली आहे. आता त्याच पद्धतीने आता हा पाक आपल्याला गुलाबजामुनला पुरेल असा होत आहे इथे. चला तर मग पुढची प्रोसिजर तोपर्यंत आपण करून घेऊया. हे जे खवा आहे आपण तो आपण मऊ करून घ्यायचा आहे. त्याच्यात जर गाठ वगैरे असेल किंवा जाड असं काही असेल तर ते आपण काढून टाकणार आहोत आणि बाकीचा पूर्ण प्युअरवाला खवा असा मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे त्याचे जे जाड जाड तुकडे होते ते आपण फोडून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता हळूहळू करून आपण पीठ घालून घेणार आहोत गव्हाचं. हे गव्हाचं पीठ हळूहळू अंदाजाने घालायचं आहे, एकदम सगळं टाकायचं नाही आहे. जसं की आपला खवा असेल, खव्याच्या क्वालिटीप्रमाणे हळूहळू त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं की जेवढा खवा सामावून घेईल एवढंच आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. कोणी कोणी मैदा पण घालतं, मैदा घातला तरीही चालतो, पण मी यामध्ये गव्हाचं पीठ वापरते. हे छान मळून घ्यायचं आहे. अजून थोडंसं यामध्ये आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया आणि उरलेलं पण मी लागणार आहे, त्यामुळे मी हे सगळं म्हणजे पाऊण वाटी गव्हाचं पीठ यामध्ये लागलेलं आहे 0.75 किलो खव्यासाठी. हे बघू शकता आपण छानपैकी हा डो तयार करून घेऊया. आता आपला हा डो तयार होत आहे. हा डो तयार करून झालेला आहे आपला. आता याच्या हळूहळू आपण छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घेणार आहोत. एक ह्याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि ते झालं, रेस्ट झाला की मग आपण त्याचे छोटे छोटे गुलाबजामुन वळून घेणार आहोत. तोपर्यंत आपण ह्या पाकाला उकळी आली का ते बघूया आणि पाक तयार झाला आहे का ते पण चेक करून घेऊ.
पाक तयार झालेला आहे. तोपर्यंत आपण याचे छोटे छोटे गुलाबजामुन वळून घेणार आहोत. आपल्याला आवडीप्रमाणे छोटे मोठे कसे पण तुम्ही करू शकता, पण मला एवढा छोटा गुलाबजामुन आवडतो, सो मी अशा पद्धतीचे हे गुलाबजामुन बनवून घेतले आहेत. याला एकही क्रॅक नको आहे गुलाबजामुनला. आणि आधी 2 ते 3 आपण गुलाबजामुन तयार करून घेऊन ते तळून पाहणार आहोत, जेणेकरून ते फुटतात किंवा विरतात असं काही होत नाही याला. मग त्याच्यामध्ये प्रमाण कमी जास्त जर झालं असेल तर ते आपल्याला कळून येतं. तर या पद्धतीने मी असे छोटे छोटे गुलाबजामुन तयार करून घेत आहे. असे 4-5 गुलाबजामुन हे केले. लोखंडी कढई घेतली आहे, यामध्ये मी आता 5 ते 6 चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. मुद्दामून मी ह्या काळ्या कढईत तळते, लोखंडाची आहे आणि सर्व पदार्थ मी यामध्ये तळते, छान लागतात आणि तळलेलं चांगलंही असतं, लोह पण जातं त्यामधून आपल्याला. हे मी 5 ते 6 चमचे आपण तूप यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता तूप तापलेलं आहे तर यामध्ये टाकून आपण तळून पाहू शकतो. आता हे दोन्ही गुलाबजामुन आपण कसे तळतात का काय होतं हे चेक करणार आहोत. हे बघू शकतो आपण, यावरतून थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे, अजिबात विरत नाही आहेत हे. यावरती हळूहळू थोडंसं सगळ्या बाजूने तळण्यासाठी आपण या गुलाबजामुनवरती थोडं थोडं तूप घालून घेणार आहोत. आणि हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे. मी थोडे डार्क ब्राऊन तळते, तुम्हाला जसे आवडत असतील तसे तुम्ही तळू शकता, पण मंद आचेवर तळायचे आहेत, लो टू मीडियम हीटवरती. हे छान तळत येत आहेत. हे छान गोल्डन ब्राऊन झाले की आपण याला काढून घेऊन गरमागरम पाकामध्ये सर्व म्हणजे टाकून घेणार आहोत. अजिबात फुटलेलं नाहीये गुलाबजामुन, अगदी सुंदर झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे डार्क ब्राऊन झालेले आहेत. मला असे गुलाबजामुन तळलेले आवडतात, जास्त व्हाईट म्हणजे थोडेसे कमी ऑरेंज वगैरे आवडत नाही. मी असे डार्क ब्राऊन होऊस तळते. बघू शकता अगदी सुंदर कलर आलेला आहे याला. आणि तुम्ही हे आता पाकामध्ये घालून घ्यायचे आहे. तुम्ही जो पाक करून घेतलेला असतो त्यामध्ये हे घालून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरेही घालून घेणार आहोत गुलाबजामुन. त्यामध्ये आता तुम्ही बिंदास त्यामध्ये 2-4 तुमच्या आवडीप्रमाणे क्वांटिटी घालून ते तळून घेऊ शकता. आता ही दुसरी बॅच आपण तळून घेणार आहोत. यावरती थोडंसं तूप स्प्रेड करत राहायचं, म्हणजे गुलाबजामुन सगळीकडनं सारखे तळले जातात. लो टू मीडियम हीटवरती हे आपण तळायचे आहेत.
हे बघू शकता, छान डार्क ब्राऊन झालेले आहे. आता ह्या स्टेजला आपण गुलाबजामुन काढून घेणार आहोत. डार्क ब्राऊन झाले की काढून घ्यायचे आणि ते आहे तसे थोडेसे थंड झाले की आपण पाकामध्ये घालून घेणार आहोत. यात घालून घ्यायचे. अजून आपण तिसरी बॅच टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. हे छान डुबकी मारतात तोपर्यंत आपण तिसरी बॅच टाकून घेणार आहोत त्यामध्ये. आणि ही तळून झाली की बाकीचे याच पद्धतीने सगळे गुलाबजामुन आपण तळून घेणार आहोत. बघू शकता, अजिबात कुठलाही गुलाबजामुन फुटलेला नाही आहे. अगदी सुंदर पद्धतीने ते तयार झाले आहेत. याच वेळेला आपण याच्यामध्ये केशर आणि वेलची पावडर वगैरे टाकून घेऊ शकतो. कधी पण टाकू शकता तुम्ही, पाक तयार झाल्यानंतर पण टाकू शकता. तर मी यामध्ये टाकले फ्लेवरसाठी. बघू शकता, हे छान अशाच पद्धतीने आपण बाकीचे पण सगळेही गुलाब बघू शकता आपले सगळे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. मस्त पाक पण पुरलेला आहे. आता आपण हे मस्त दिसत आहेत, गुबगुबीत छान दिसत आहेत. आपण हे प्लेटिंग करूया. हे पाहू शकता, आपले खूप सुंदर असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. बघू शकता, हे अप्रतिम सगळा आतमध्ये पर्यंत पाक भरलेला आहे. हा पाहू शकता, अगदी सुंदर. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.